Sleeping lion.
काय म्हणायचं?
Tiger.
L for lion.
Lion.
हां. हॅलो, नमस्कार. Homemaker मध्ये मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर चिनुल्याचा अभ्यास घेत होते. अभ्यास म्हणजे असा प्रॉपर बसून वगैरे मी त्याचा काही अभ्यास घेत नाही. थोड्याशा ट्रिक वापरते, कारण अजून तो खूप लहान आहे आणि लिहिणं वाचणं ह्या गोष्टी एकट्याने होत नाहीत आणि त्याला फक्त अभ्यासाची सवय लागावी. तांदूळ दाखवतो पोरगा. अभ्यासाची सवय त्याला लागावी आणि जे काही तो शिकतोय ते छान गमतीने आणि मनापासून शिकावा.
हा हा मी शिकवा.
तर त्याच्यासाठी हां
म्हणून मी काय करतो, स्टँडिंग लाईन आणि स्लीपिंग लाईन.
हो standing line and sleeping line काढतो तो.
हा.
तर ऐक ना बेटा, तर जे काही करतो ते फक्त मनापासून करावं आणि त्या त्याच्या ते लक्षात राहावं. तर यासाठी काही ट्रिक मी वापरत असते. तर आज म्हटलं की सहज बसले होते, करत होता तो, तर म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावं म्हणून आजचा व्हिडिओ करते. तर आत्ता सध्या तर त्याला स्कूलमधून standing line, sleeping line, circle, आज ट्रायंगल झालेला आहे. तर ट्रायंगल आणि त्याचबरोबर एल शिकवलेला आहे, अल्फाबेटमधला एल आहे, टी आहे, अजून काय शिकवलं आहे, वन शिकवलेला आहे त्यांना.
वन.
हां, वन झालेला आहे. तर इथपर्यंतचं झालेलं आहे.
हा, वन.
तर ही रिव्हिजन आपण ॲज अ पेरेंट्स म्हणून कशी घेऊ शकतो घरी, तर त्यासाठी आपण काय करू शकतो, फक्त नोटबुक घेऊन किंवा पाटी वगैरे, आता पाटी तर आपल्यासारखी, तर आपण जसे लहान होतो आणि पाटी पाटी पेन्सिल घेऊन त्याच्यावर रेगोट्या मारायचो, तसं तर आता होत नाही.
मग बुक घेतो आणि
पहिली तर गोष्ट की आता मुलं एवढी छोटी छोटी आहेत आणि त्यावेळेलाच आपण त्यांना स्कूलमध्ये टाकतो, त्यांचे मसल्स पण तेवढे स्ट्रॉंग नसतात की ते व्यवस्थित पेन्सिल वगैरे धरू शकतील. त्याच्यामुळे सध्या स्कूल तर क्रेयॉनच प्रेफर करतात. त्यांच्या स्कूलमध्ये पण क्रेयॉन्सचाच वापर केला जातो. अजून पेन्सिल तर दिलेली नाही आहे. की टीचर्स त्यांच्या सांगतायत की क्रेयॉन्स वापरा, पेन्सिल वापरू नका, मुलांना अजून व्यवस्थित धरता येत नाही, त्यामुळं क्रेयॉन्सचाच वापर करा. आणि खरंच ते चांगलं आहे, कारण तेवढे मसल्स त्यांचे स्ट्रॉंग नसतात की ते व्यवस्थित पेन्सिल असं वापरू शकतील. तर असो, प्रत्येक वेळेला हातामध्ये क्रेयॉनसुद्धा द्यायची गरज नाही आहे. प्र त्यांचा हात वळणं किंवा त्यांच्या ते लक्षात राहणं किंवा आपण जे काय करतोय ते थोडंसं गमतीने करा करावं. आणि जर आपण खेळत खेळत त्यांना शिकवलं, ॲज अ पेरेंट्समधून आपल्यासोबत जास्तीत जास्त वेळ मुलं असतात आणि त्याच्यामुळं त्याने व्यवस्थित शिकावं आणि जे काही शिकतोय ते छान त्याच्या लक्षात राहावं आणि गमतीने शिकावं, म्हणून थोडासा प्रयत्न मी करत असते. तर त्याच प्रयत्नातल्या काही एक दोन गोष्टी मी तुम्हाला दाखवते की मी त्याला ते कसं रिवाईज करून घेत असते. दिवसभरामध्ये आपण ते रिवाईज करून घेऊ शकतो. असं काही नाही की पुस्तक घेऊनच बसावं लागतं, त्यांचं बुक घ्यावं आणि मग त्याच्यानंतरच आपण त्यांच्याकडून ते रिवाईज करून घ्यावं, असं काही नसतं. आपण वेगवेगळ्या पद्धतीने ते रिवाईज करून घेऊ शकतो. तर मी कसं त्याच्याकडून रिवाईज करून घेते आता सांगते तुम्हाला.
तर दुपारची वेळ आहे आणि दुपारी आत्ता छान मस्त खिचडी भात आमच्या दोघांसाठी आम्ही बनवणार आहोत. तर खिचडी भात करायचा आहे, त्याच्यामुळं मग तांदूळ मी निवडले. तांदूळ निवडायला बसले तर सध्या मी त्याला सवय लावली आहे की मी तांदूळ वगैरे निवडायला बसले की त्याच्या त्या तांदळामध्ये तो रेगोट्या उडत बसतो आणि तांदूळ निवडायचे, थोडा वेळ त्याच्यासमोर तसंच ताट ठेवायचं आणि त्याला सांगायचं की चिनू चल ह्याच्यामध्ये मला स्टँडिंग लाईन काढून दाखव, स्लिपिंग लाईन काढून दाखव, सर्कल काढून दाखव, असं करते मी. आणि त्याला पण ते तांदळात आपण करतोय ना, त्याच्यामुळे त्याला त्याची जास्त मज्जा वाटते. तर आत्तासुद्धा मी तांदूळ निवडायला बसलेले होते, तर म्हटलं की कसं काय मी करून घेते ते आत्ता तुमच्यासोबत मी शेअर करते. हाय बोल दादा, हाय.
हाय.
मग अजून पण त्याचं चाललेलं आहे. तांदळाचं ताट त्याच्यासमोर मी ठेवलेलं आहे आणि काढतोय त्याच्यात एल काढलाय त्याने ना, एल फॉर लायन असं नाही का, म्हणजे लक्षात राहतं की तेवढंच इंटरेस्टने तो करत असतो.
हा, लायन.
दादा सर्कल काढ,
सर्कल करतो. Circle.
circle, wow circle.
Circle.
Sleeping line, sleeping line, wow sleeping line. आता वन काढ, one one. A T for tiger नाही काढायचं आपल्याला, वन काढायचं आहे. बरं ठीक आहे वन, चल मी ठीक आहे तुझं मान्य करते वन, पण फक्त वन काढ बरं. वन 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 कसा काढतो आपण?
वन.
वन, हां ओनली वन स्टँडिंग लाईन, बरोबर. हे काय वन. मज्जा आली ना
मजा आली तांदूळ.
तांदूळनी, मज्जा येते ना.
आता काय?
आता भाता करायचा का तांदूळचा?
नाही, आता काय बनवतो आता?
काय काढतो आता तू, दाखव मला काढून काय दातो काढतो ते.
ट्रायंगल.
ट्रायंगल, बर आज माझ्या चिनूला ट्रायंगल शिकवलाय. ओ असं ट्रायंगल असतो का?
नाही, तो शिकाव काय शकत.
हे बघ असा असतो, असा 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 ट्रायंगल.
अम्मा म्हणून पिच्चा खातो.
हा पिझ्झा असा असतो का?
हा, तिथं
हम्म दादा इथे इथे स्टँडिंग लाईन कुठे आहे? स्टँडिंग लाईन इथं स्टँडिंग लाईन कुठे आहे दाखव मला. तू बसलाय तिथं.
तिथं
वाव, ती स्टँडिंग लाईन आहे का? अजून कुठं आहे?
तिथं पण आहे.
स्टँडिंग लाईन आहे का? आणि स्लीपिंग लाईन कुठं आहे? स्लीपिंग लाईन,
हे बघ, स्लीपिंग लाईन
वाव ती स्लीपिंग लाईन आहे ना. आणि अजून स्टँडिंग लाईन कुठं आहे सांग बरं मला.
म्हणते.
अजून
स्लीपिंग लाईन.
मला दाखव बरं करून standing line.
हे बघ sleeping line.
Sleeping line, good boy.
हे बघ स्टँडिंग लाईन.
हां स्टँडिंग लाईन. आणि सर्कल कुठे? सर्कल, सर्कल,
मला नाही
बघ, शोध बरं, सर्कल कुठे दिसतंय का? वा, सर्कल. अजून सर्कल कुठे आहे?
शाळकल. भेंडीवाले.
कुठे आहे, कुठे आहे?
इथं इथं.
कुठे आहे? हे सर्कल आहे का?
हा.
ओके. म्हणजे काय, आपल्याला फक्त ती कन्सेप्ट त्याची क्लिअर करायची असती आणि अशा छोट्या मोठ्या गोष्टी ज्या इथे तिथे चालताना, रस्त्याने येता जाता, आजूबाजूला, घरात अशा गोष्टी आपल्याला दिसत असतात, त्या गोष्टी फक्त त्यांना दाखवायला सांगायच्या. आता त्याला स्कूलमधून आणताना पण मी विचारत असते, दादा हे काय लिहिलंय बघ, दादा तिथे ए बी सी डी दिसतेय का, तिथे ए दिसतोय का, एल दिसतोय का, असं विचारायचं. त्याच्यामुळे काय होतं की त्यांना ते क्लिक होतं. मग आपण एक दोन वेळा विचारल्यानंतर तिसऱ्या वेळेला ते काय करतात, आपोआपच त्यांचं लक्ष जातं, मम्मा तिथे बघ, तिथे ए लिहिलेलं आहे, ते बघ तिथे एल लिहिलेलं आहे, असं तो दाखवतो मला आपोआप.
मम्मा.
तर हे फक्त आपण बुकच्या बाहेर जाऊन पण खेळत खेळत सुद्धा त्यांच्यासोबत गप्पा मारत सुद्धा त्यांचा अभ्यास घेऊ शकतो.
मम्मा.